सुरेखाताई त्याची साक्षीदार आहे. म्हणून सुरेखाताई कुठेतरी त्यांना देखवलं नाही, खपवलं नाही. म्हणून मगाशी माझ्या एका सहकारी कार्यकर्त्याने सांगा, कोणाशीही युती करा पण ह्या घड्याळाशी अजिबात करू नका. हा घड्याळ हा पक्ष फक्त दिसायले, पण याचे काटे उलटे आहेत, म्हणून त्यांच्याशी युती करू नका. या ठिकाणी मदरच्या काळामध्ये वरच्या भागामध्ये काम करीत असताना विजय केंगले एकच कार्यकर्ता होता सुरेखाताई. रमेश येवलेचा आधार होता म्हणून तरी वरच्या आदिवासी भागामध्ये काम केलं किंवा कुठल्याही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी विजय केंगलेची ओळख नसेल. दरेकर साहेब त्याचे साक्षीदार आहेत. देवीदास दरेकर साहेबांनी मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा दरेकर साहेबांच्या माध्यमातून काम करण्याचा योग आला तेव्हा फक्त विजय केंगलेला ताकद देण्याचं काम केलं असेल तर ते देवीदास दरेकरांनी केलं, हेही मी या ठिकाणी सांगतो. अतिशय चांगल्या पद्धतीने वरच्या भागामध्ये कार्यक्रम काम करीत असताना कुठेही आम्हाला न्याय मिळत नाही, म्हणून हे न्याय मागण्यासाठी या ठिकाणी शरद दादा तुमच्याकडे आम्ही आलेलो आहे. मग यामध्ये आम्हाला न्याय मिळत नाही. यामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये आजपर्यंत जे कार्यकर्ते किंवा जी संघटना टिकली ती केवळ त्याचं एक योगदान असं तर रमेश येवलेच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना जेव्हा वरच्या भागामध्ये मध्यंतरीच्या विधानसभेच्या टायमाला काम करीत होतो तेव्हा रमेश येवलेंनी ताकद दिली, बूथ कमिट्या तयार केल्या. आज आमच्या वरच्या आदिवासी भागामध्ये किंवा जिल्हा परिषद गटामध्ये जे 38 बूथ आहेत ते बूथ लावण्याचं काम रमेश येवलेच्या माध्यमातून विधानसभेला केलं. म्हणून आज शिवसेनेची संघटना गावागावात उभी राहिलेली आहे. त्याचं एकमेव कारण असं कुठला तरी नेता आम्हाला ताकद देणारा असावा म्हणून या ठिकाणी आम्ही 80 किलोमीटर या ठिकाणी तुमच्याकडे सर्व व्यासपीठावर बसल्याकडे न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तुम्हाला न्याय द्यायचं की नाही द्यायचं ते तुमच्याकडे ठरवा आणि मग आम्हाला सांगा. तर उद्यापासून आम्ही तुमच्याकडे कामासाठी ठोकपणे लागतो. आजपर्यंत आम्हाला वाली कोणी नव्हता, आज आम्हाला वाली आपला माणूस शरददादा या ठिकाणी मिळाला आहे. शरददादा तुम्हाला एक मनातली भावना सांगतो, आज आदिवासी भागामध्ये जर शिवसेना पक्षाचा एक कार्यकर्ता विजय केंगले काम करतोय आणि त्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम असेल तर हे माणसाने मला 11,38,000 रुपयाचे पैसे दिलेले आहेत. आणि गावागावामध्ये मग शाळा असतील, कॉलेजचं काम असेल, वह्या पुस्तकं असतील किंवा कोणाचे पत्रे उडवले असतील, न्याय मागणार कोणाकडे? लोक म्हणणार तुम्ही निसर्ग शिवसेनेचे काम करता, आम्हाला काहीतरी द्या. आता ते मागण्यासाठी आम्ही कोणाकडे देतो? आणि आमचा आदिवासी भाग एवढा सक्षम नाही किंवा आम्ही कार्यकर्ते एवढे सक्षम नाही का एखाद्याला मदत लागली आम्ही देऊ शकतो. आम्ही कार्यकर्ते दुबळे आहेत, पण आज तुम्हाला या ठिकाणी रमेश येवलेंचा मी मोठेपणा सांगणार नाही किंवा त्यांची वाहवा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही ज्या माणसाने केले त्या माणसाचं काम सांगतो आणि तुम्हाला आम्हाला न्याय द्यावा लागेल दरेकर साहेब. कारण ज्या ज्या वेळेस आमच्या वरच्या आदिवासी भागामध्ये दुर्गम भागामध्ये मग कोंढवळ असेल किंवा औफाकोला असेल, तिरुपल असेल, डोणी असेल, या दुर्गम भागामध्ये जेव्हा जेव्हा काम करण्याची संधी येते तेव्हा लोकांना आर्थिक अडचणी येतात. मग पोलीस स्टेशनचा विषय असेल, तहसीलचा विषय असेल किंवा पंचायत समितीच्या माध्यमाचा विषय असेल, लोकांच्या कुठे योजनांचा किंवा घरकुलांचा जेव्हा विषय असेल तेव्हा कुठेतरी आम्हाला ताकद पाहिजे. म्हणून रमेश येवलेंची आम्हाला गेली एक वर्षभरापासून ताकद मिळते. म्हणून समाजामध्ये आम्ही दादा शिवसेने संघटना गावागावात शाखा प्रमुख बूथ कमिटी आज तयार ठेवलेल्या आहेत वरच्या गटामध्ये. त्याचं कारण आज तुम्ही आम्हाला न्याय द्या, हे न्याय मागण्यासाठी या ठिकाणी 80 किलोमीटर तुमच्याकडे आलो आहे. एवढेच एक तुम्हाला सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर उत्तमराव थोरात आपलं मनोगत व्यक्त करतील. कृपया वक्त्यांना.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.